Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल. सांगोला शहर आणि तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कोट्यवधी रुपयांचा विकास निधी आणला असल्याचा दावा आमदार शहाजीबापू पाटील करत आहेत. परंतु सुरू असलेल्या विकास कामांच्या दर्जाबाबत मात्र लोकप्रतिनिधी आणि प्रशासन जाणीवपूर्वक कानाडोळा करत असल्यानं ठेकेदारांकडून शासनाला दिवसाढवळ्यात चुना लावण्याचा प्रकार राजरोसपणे सुरू आहे. सांगोला नगरपालिकेच्या मालकीचे असलेल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर सभागृह तथा टाऊन हॉल नूतनीकरणाच्या नावाखाली अक्षरशः प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या डोळ्यात धूळफेक करून ठेकेदारांनी शासनाला कोट्यवधी रुपयांचा गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. टाऊन हॉलच्या नूतनीकरणानंतर उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेल्या या सभागृहात नुकताच सामाजिक संस्थेचा एक कार्यक्रम संपन्न झाला. पहिल्याच कार्यक्रमात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर सभागृहात नूतनीकरणानंतर बसवण्यात आलेल्या तब्बल वीस टक्के होऊन अधिक खुर्च्या मोडून पडल्याचं धक्कादायक चित्र समोर आलंय. शिवाय नूतनीकरणाच्या नावाखाली सभागृहात पीओपीच्या नावाखाली अत्यंत निकृष्ट दर्जाचे कापड बसवण्यात आलंय. तसेच सभागृहाच्या फुटलेल्या काचा देखील बदलण्यात आलेल्या नाहीत. सभागृहाच्या स्टेजची कोणतीही दुरुस्ती करण्यात आली नाही. तसेच सभागृहात असणारे साऊंड सिस्टमही अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याची चर्चा सांगोला शहर परिसरात रंगू लागली आहे. या अत्यंत गंभीर प्रकरणाकडे सांगोला तालुक्याचे लोकप्रतिनिधी आणि शहराचे प्रशासकीय अधिकारी यांनी वेळेत लक्ष देणं गरजेचं असल्याचंही नागरिकांमधून बोललं जात आहे. नूतनीकरणाच्या प्रतीक्षेत असलेला टाऊन हॉल तब्बल वर्षभर बंद अवस्थेत होता. ठेकेदाराच्या दृष्टीनं कागदोपत्री काम पूर्ण झाल्यानं उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेल्या टाऊन हॉलमध्ये लोकसभा निवडणूक तसेच विधानसभा आणि नगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अनेक प्रशासकीय आणि राजकीय कार्यक्रम होणार आहेत. अशावेळी नूतनीकरणाच्या नावाखाली अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम झाल्यानं कोट्यवधी रुपयांचा चुराडा होऊनही पुन्हा एकदा सांगोला तालुका आणि शहरवासियांना गैरसोयींचा सामना करावा लागणार आहे. अत्यंत निकृष्ट काम करून कागदपत्रे टाऊन हॉलचे नूतनीकरण केलेल्या ठेकेदारांनी आपण केलेल्या कामाची बिलं मिळाली नाही म्हणून टाऊन हॉलमध्ये असलेल्या स्वच्छतागृहाला कुलूप लावलंय. विशेष म्हणजे जोपर्यंत आपल्या कामाचं बिल मिळत नाही तोपर्यंत हे स्वच्छतागृह आपण कोणालाही वापरू देणार नाही अशी ठेकेदारांनी भूमिका घेतली असल्याचंही आता समोर येऊ लागलंय. कोट्यवधी रुपये खर्चूनही पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर सभागृह तथा टाऊन हॉलचे नूतनीकरण करण्यात आलंय. टाऊन हॉलच्या उद्घाटनाचा नियोजित कार्यक्रम काम अपूर्ण असल्यानं पुढे ढकलण्यात आला असून हे उद्घाटन अकरा मार्च रोजी होणार आहे. नूतनीकरणाच्या नावावर ठेकेदारानं फक्त निधी लाटण्याचं काम केल्यामुळे सगळं कसं एकदम ओके आहे असं म्हणणाऱ्या आमदार शहाजी बापूंना शहरातील जनता बापू टाऊन हॉल काय ओके नाही राव असं म्हणू लागली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.